हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1946 क्रोधीनाम संवत्सर उत्तरायण वसंत ऋतू फाल्गुन मास कृष्ण पक्ष मंगळवार दिनांक 25 मार्च 2025 रोजी पापमोचनी स्मार्त एकादशी आहे व बुधवार दिनांक 26 मार्च रोजी भागवत एकादशी आहे. तेव्हा एकादशीचे 11 ठळक नियम आपण लक्षात ठेवा मित्रांनो, ते याप्रमाणे आहेत. मित्रांनो, अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्रजप सुरू ठेवावा. लक्ष्मीनारायणचा स्वतंत्र गायत्री मंत्र देखील आपण घेऊ शकता किंवा विठ्ठल रुक्माईचा एकत्र गायत्री मंत्र देखील आपण घेऊ शकता मित्रांनो. पण कोणत्याही देवतांचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरी किंवा मंदिरात कुठेही घेऊ नका. विठ्ठल रुक्माईचा मंत्र असा आहे मित्रांनो, ओम रुक्मिणी पतयेचे विद्महे भक्त दर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. हा मंत्र जप आपण सतत एकादशी काळामध्ये पुटपुटत राहायचं आहे. मग आपण आपला व्यवसाय, नोकरी, शिक्षण काही थांबवायचे नाही मित्रांनो. आणि भगवान विष्णूचा आणि माता लक्ष्मीचा मंत्र गायत्री या व्हिडिओच्या सुरुवातीला मी आपल्याला सांगितलं आहे. मित्रांनो, सोमवारी पहाटे 5:39 एकादशी तिथी सुरू होत असली तरी मंगळवारच्या सूर्योदयापासूनच ते बुधवारच्या सूर्योदयापर्यंत स्मार्त एकादशीचा उपवास शैव पंथाने करायचा आहे. आणि बुधवारच्या सूर्योदयापासून ते गुरुवारच्या सूर्योदयापर्यंत भागवत एकादशीचा उपवास वैष्णव पंथाने करायचा आहे.
मित्रांनो, स्मार्त व भागवत एकादशीचा एकूण कालावधी मंगळवारच्या सूर्योदयापूर्वी म्हणजे पहाटे 5:39 सुरू होत असून ते गुरुवारच्या सूर्योदयापर्यंत एवढा मोठा असणार आहे. मित्रांनो, स्मार्त एकादशीसाठी हरिवासर काळ बुधवारी सकाळी 9:46 असणार आहे. याआधी आपण नित्य देवपूजेमध्ये देवतांना काही नैवेद्य दाखवलेला असेल, महानैवेद्य असेल तर तो आपण ग्रहण करून उपवास सोडू शकता. आणि नैवेद्य असेल साधा दूध साखरेचा, खडी साखरेचा, खोबऱ्या चूर्णाचा, तर मग आपल्याला उपवास याचा अर्थ दुपारी सोडायचा आहे, दुपारच्या जेवणामध्ये असा होईल मित्र. आपण ते करू शकता मित्र. भागवत एकादशीसाठी हरिवासर काळ नाही मित्रांनो. मित्रांनो, फराळाच्या नैवेद्यात तुळशीपत्र ठेवा. आपण फळे वा फळांचा रस, दूध वा दुधाचे पदार्थ घेऊ शकता. मात्र फराळात तिखट मिठाचा वापर अजिबात करू नका, अन्यथा आपला उपवास बाटेल मित्र. कामविषय सेवन करणे तसेच दुपारी झोपणे व केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा मित्र. मित्रांनो, भगवान विठ्ठल रुक्माईचे किंवा लक्ष्मी नारायणचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन सकाळी आपल्या घरी करा किंवा मंदिरात या सोहळ्याच्या वेळी आपण अवश्य हजर राहा, जेणेकरून आपणच तो अभिषेक केला आहे असे समजून पुण्य आपल्याला लाभणार आहे. मित्रांनो, आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून भगवान विठ्ठलासंबंधी एकट्याने भजन कीर्तन करा. मित्रांनो, ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना अन्न, वस्त्र, जानवेजोड, तुळशी माळा, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान धर्म करावा व गोरगरिबांना अन्न वस्त्र द्यावे मित्रांनो. मित्रांनो, या पापमोचनी एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा. पुण्य आपल्या नावे जमा करा मित्रांनो, आणि भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगा मित्रांनो. जगायला शिका, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पापमोचनी एकादशी निमित्ताचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवार असं शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.